ध्येय असलं की माणूस खऱ्या अर्थानं जगायला शिकतो. तो प्रत्येक क्षणाचा आस्वाद घेतो, कारण त्याला माहीत असतं की तो क्षण त्याला त्याच्या ध्येयाजवळ नेतो. स्वप्न फक्त डोळ्यात बघायचं नसतं, ते सत्यात उतरवायचं असतं आणि त्यासाठीच तो जगत असतो. प्रत्येकाच्या आयुष्यात एक ध्येय असायलाच हवं. तुला दोन वेळचं जेवण मिळतंय ना, मग झालं, असं म्हणणं म्हणजे आयुष्याची किंमत न ओळखणं. कारण फक्त पोटासाठी जगणं म्हणजे जगणं नाही, ते तर जगण्याची नुसती सवय आहे. ध्येयासाठी आयुष्य म्हणजे किनाराशिवायचा समुद्र. दिसतो सुंदर पण दिशाहीन. आयुष्य ही फार मौल्यवान भेट आहे. ती फक्त खाणं, झोपणं यात घालवणं म्हणजे या भेटीचा अपमान आहे. आयुष्याचं खरं सौंदर्य तेव्हाच उलगडतं जेव्हा आपण एखाद्या ध्येयासाठी जगतो, स्वतःला घडवतो आणि त्या प्रवासात प्रत्येक क्षणाला अर्थ देतो.